माझ्याकडून एक सूचना म्हणजे म्हणण्यापेक्षा एक आभार व्यक्त करायचे राहिले, ते म्हणजे मेजर साहेबांचे. खऱ्या अर्थाने आपल्या तांभेरे गावामध्ये कुठलाही कार्यक्रम असला तर मेजर साहेब त्या ठिकाणी अग्रभागी राहतात. ठीक आहे, त्या व्यक्तीचा पूर्ण माहिती देण्याचं काम खऱ्या अर्थाने मेजर साहेब करतात. कारण धार्मिक कार्यक्रम असो, दुःखद कार्यक्रम असो, कुठलाही कार्यक्रम असो, मंदिराचं काम असो, सप्ताह असो, कुठलाही कार्यक्रम जर असेल तर त्या ठिकाणी ते अतिशय तळमळीने भाग घेऊन खऱ्या अर्थाने तुम्ही विचार करा, आज महादेव मंदिराचं काम चालू आहे, गेल्या जवळजवळ महिन्यापासून काम चालू आहे आणि साफसफाईचं काम असेल, वर्गणी गोळा करायचं काम असेल, तर ते खरं म्हणजे तनमन धनाने स्वतःला झोकून देऊन काम करतात. आपण इथं पाहतो सकाळपासून संध्याकाळपर्यंत रामनवमीचा उत्सव असेल. मी स्वतः 3 वर्ष मी या ठिकाणी श्रीराम जन्मोत्सव कमिटी सचिव होतो. खऱ्या अर्थाने सुनील भाऊ असेल, खऱ्या अर्थाने जो नवीन मनुष्य होतो, सचिव असेल, अध्यक्ष असेल, त्यांना कुठलीही कल्पना नसते. आम्ही सचिव झालो, पुढं काय करायचं, तर ही सगळी संकल्पना पडद्यामागचे कलाकार खऱ्या अर्थाने त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. कारण का जो करतो त्याच्या पाठीमागे कोणातरी शक्ती असते आणि त्या शक्तीशिवाय माणूस ते काम करू शकत नाही. मला तो खूप अनुभव आलेला आहे. खऱ्या अर्थाने असे जे लोक असतात पडद्यामागचे कलाकार, का जे खऱ्या अर्थाने धार्मिक कार्यक्रमामध्ये, चांगल्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांना सामावून घेतात. अशोक बाबा असतील, खऱ्या अर्थाने मंदिराची महाराज असतील, तुकाराम महाराज मंदिराचं देवस्थान का ज्या अभंगाने तुकाराम महाराज असेल, माऊली असेल, त्या अभंगावर आपण प्रवचन कीर्तन करून आपली दैनंदिन उपजीविका आणि आपलं आयुष्य आपण त्यामध्ये घालतो. अशा मंदिराची स्थापना करण्यासाठी त्यांचा सातत्याने प्रयत्न असतो. आणि आपण काय म्हणतो, काय नाही वर्गणी गोळा करतात आणि पैसे घालतात, कशासाठी करतात? तुम्ही विचार करा, दररोज आपण देवाचं नामस्मरण करतो, कोणासाठी करतो? आपल्या स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी करतो, स्वतःच्या साठी करतो. ते 2 रुपये मागत असतील तर ते काय स्वतःच्या पोटासाठी मागत नाही, ते मंदिराच्या कामासाठीच मागतात. तुकाराम महाराज मंदिरात सुद्धा मी दत्तू महाराजांना तेच बोललो होतो तर तुम्ही लोकार्पण करा, गावाला लोकार्पण करा. जसं महादेवाचं मंदिरची स्थापना झाली, लोक वर्गणी देतील, काही आपणही त्याच्यात योगदान करू. कारण हे काय कोणाच्या मंदिर काय कोणाच्या बापाचं नाही, देव आपला बाप आहे. आपण जसं आई वडिलांची सेवा करतो तशी सुद्धा देवाची सेवा आपण केली पाहिजे. फक्त त्यांची संकल्पना आहे का त्याची दररोज देवाबत्ती झाली पाहिजे म्हणून ते त्यांच्या प्रांगणात म्हणा किंवा त्यांच्या या ठिकाणी ते करतात. म्हणून आपण जे लोक धार्मिक काम करतात त्याला खऱ्या अर्थाने आपण त्यांना योगदान दिलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि अशाच प्रकारे मी मेजर साहेब असतील, सुनील भाऊ असतील आणि काही धार्मिक कार्यक्रम राजागुरू असतील, देवाचं दैनंदिन काम करणारे जे व्यक्तिमत्व असतील, खऱ्या अर्थाने त्यांना आपण पुढे आणण्याचं काम केलं पाहिजे.
आणि मी एकच विनंती करेल पांडुरंगाला, पांडुरंगा जे असे धार्मिक कामं करतात, विजोबा असतील, त्यांचा एक वैष्णव मेळावा घेण्याचा त्यांचा एक मानस आहे. जागा पाहिले होईल पुढं काहीतरी, पांडुरंग जशी जशी इच्छा देईल तस तसे ते काम पूर्णत्वात जाईल. कोणीही काही जरी काम घेतलं हातामध्ये तर ते निश्चितच पांडुरंग त्याला साथ देऊन काम ते पूर्णत्वास नेतात. आणि खऱ्या अर्थाने असे जे लोक योगदान करतात, जे स्वतःचा वेळ देतात, खऱ्या अर्थाने पांडुरंगाने त्यांना अशी काम करण्याची शक्ती द्यावं आणि त्यांना उदंड असं आयुष्य देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हरी.